चालले नमस्कार दादा.
नमस्कार.
किती खरेदी केली तुम्ही?
एक केली.
एकच घेतली. खाली झालेली का दादा?
हा, खाली झाले.
काय खाली?
रेडा.
रेड आहे का दादा? तर आपण केवढं खरेदी केली म्हैस?
एक लाख दहा.
एक लाख दहा हजाराला म्हैस खरेदी केली आहे मित्रांनो. एकदम प्युअर मोर आहे. अं, या संपूर्ण हरियाणा गाडीच्या भाकड म्हशी ज्या आपल्या इकडे येतात त्या सांभाळून इथं बाजारात विक्रीसाठी अवेलेबल असतात. तर अं, ह्या दादांनी किती खरेदी केल्यात?
हे दोन हां मी शहाण्णव.
दोन खरेदी केल्या का दादा? काय रेटने घेतले? शहाण्णवच्या भावाने घेतल्यात अं, तर हरिभाऊ काय बोली दिली याच्यात?
हम्म.
त्यांना अंगाची सडाची दुधाची तिन्ही बोली दिली.
हा
हा, मार्केट कमिटीच्या पावतीवर लिहून दिलेलं आहे.
मार्केट कमिटीच्या पावतीवर लिहून मिळून दिले. अं, हे संपूर्ण बोलीत म्हशी चाललं. मित्रांनो बघू शकता म्हशी एकदम टॉप क्वालिटीच्या त्यांनी बाजारातून चॉईस केलेलं आहे. आणि शेतकरी मित्रांनो बघू शकता हरिओम डेअरी फार्ममध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज हरिभाऊ आपल्या बरोबर आहेत आणि आज अं, अहो हरिभाऊ सगळा बाजारात घेऊन चालले का बाहेर?
हा सहा म्हशी दिल्या. शेतकरी आले होते आपल्याकडे युट्यूब मार्फत.
हा.
तर सहा म्हशी खरेदी करून दिल्या त्यांना आपण.
अं, कुठून आले होते बरं शेतकरी?
गाव सांगा तुमचं ना.
दापोरा
जळगाव जळगाव.
जळगाववरून आले का? धुळे जळगाव.
धुळा जवळ आहे त्यांना. त्यांच्या माहेर घरातून आले. त्यांच्याच गावात भरपूर म्हशी आहेत.
हा हा.
तिकून आले तर आपल्याकडे खरेदी करायसाठी.
बरं बरं. कसं काय वाटलं शेतकरी मित्रांनो बाजार?
चांगला
चांगला आहे का? धुळ्याला गेलते का बाजाराला कधी?
मग दर मंगळवारी धुळा असतो.
मग
दर हप्ती बाजारला असते. त्यांनी घोडेगावची म्हैस चाललेली आज मुरा म्हैस, जाफर म्हैस मिळते धुळ्या बाजारात.
हा हा
त्यांनी मुरा म्हशीसाठी आपल्याकडे घोडेगावला खास आले ते.
हा, जास्त करून
कालपासून आले होते ते आपल्याकडे त्यांना काल बी गोठ्यावर भरपूर म्हशी दाखवली आपण फिरून आणि आज खरेदी करून दिल्या त्यांना आपण शेतकऱ्यांना.
हा. बघू शकता मित्रांनो धुळ्याचे शेतकरी आहेत आणि टोटल त्यांनी सहा म्हशी खरेदी केल्या आहेत. एकाच शेतकऱ्यांनी केल्यात का वेगवेगळं?
नाही नाही, वेगवेगळ्या शेतकऱ्यांनी. येईनी एक घेतली, येईनी एक घेतली, त्यांनी दोन घेतली, त्यांनी एक घेतली आणि येईनी एक घेतली.
हा. म्हणजे असं ग्रुपमध्ये खरेदी केलं.
हा ग्रुपमध्ये सहा म्हशी खरेदी केल्या त्यांनी त्यांना गाडी बिडी एकदम व्यवस्थित करून दिली.
तर
कालपासून आले होते आपल्याकडे एकदम त्यांना खात्रीशीर आपण त्यांचे जेवण खावणं झाले, त्यांना लॉजिंग झोपायची सोय झाली.
हा.
आता गाडी रेडी करून दिली, मार्केट कमिटीची पावती करून दिली आणि वाटा लावायची.
नमस्कार दादा.
बोला.
नमस्कार दादा, आपण किती खरेदी केलं?
नमस्कार नमस्कार. एक केली.
एक केली आहे का? अं, खाली झालेली आहे का नाही
नाही
खाली व्हायला आता काही आठ दिवस बाकी तिला खाली व्हायला.
नाही का? तर दादा काय किमतीने खरेदी केली?
एक एकोणतीस.
एक एकोणतीसला खरेदी केली. मित्रांनो बघू शकता एकदम टॉपची म्हैस खरेदी केली दादानी. अं, घोडेगाव मार्केटमध्ये येऊन ते धुळ्याचे शेतकरी आहेत. अं, तर कसं काय वाटली म्हैस व्यवहार कसं काय वाटला?
चांगला हा थोडा महाग झाले पण ठीक आहे.
चांगला आहे. हा आता सध्याची बाजारची स्थिती काय आहे?
आता उन्हाळ्यात रेट थोडे चार पाच हजार आणि दहा हजार रेट जास्तच असतात उन्हाळ्याला दुधाला मार्केट जास्त असतं त्याच्यामुळे रेट पाच हजार आणि दहा हजार आणि जास्तच असतात दादा.
हा. हा हा. अं, तर युवा शेतकरी आले. नमस्कार दादा.
नमस्कार.
किती खरेदी केली तुम्ही?
एक केली.
एकच घेतली. खाली झालेली का दादा?
हा, खाली झाले.
काय खाली?
रेडा.
रेड आहे का दादा? तर आपण केवढं खरेदी केली म्हैस?
एक लाख दहा.
एक लाख दहा हजाराला म्हैस खरेदी केली आहे मित्रांनो. एकदम प्युअर मोर आहे. अं, या संपूर्ण हरियाणा गाडीच्या भाकड म्हशी ज्या आपल्या इकडे येतात त्या सांभाळून इथं बाजारात विक्रीसाठी अवेलेबल असतात. तर अं, ह्या दादांनी किती खरेदी केल्यात?
हे दोन हां मी शहाण्णव.
दोन खरेदी केल्या का दादा काय रेटने घेतले? शहाण्णवच्या भावाने घेतल्यात अं, तर हरिभाऊ काय बोली दिली याच्यात?
हम्म.
त्यांना अंगाची सडाची दुधाची तिन्ही बोली दिली.
हा
हा, मार्केट कमिटीच्या पावतीवर लिहून दिलेलं आहे.
मार्केट कमिटीच्या पावतीवर लिहून मिळून दिले. अं, हे संपूर्ण बोलीत म्हशी चाललं. मित्रांनो बघू शकता म्हशी एकदम टॉप क्वालिटीचे त्यांनी बाजारातून चॉईस केलेलं आहे. आणि ब- आता म्हशी निघाले आहेत, गाडी बिडी करून दिली.
ह्यो काय गाडी रेडी त्यांची धक्क्याला लागली फक्त व्हिडिओ बनवण्यासाठी थांबली.
हा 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 हा. चालतंय आता घ्या गाडीत भरून. अं, तर हरिभाऊ कॉन्टॅक्ट नंबर सांगा ना आपला.
माझं नाव हरिभाऊ वैरागर गाव घोडेगाव मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव साठ सदुसष्ट एक्क्याण्णव शहाऐंशी.
चालतंय धन्यवाद. घ्या भरून गाडी.
जाऊ द्या एक एक जाऊ द्या एक एक
मित्रांनो बघू शकता संपूर्ण म्हशी आता गाडीत शेतकऱ्याला भरून दिले आहेत. आता तुम्ही म्हशी बघा काही कच्च्या आहेत.
पाणी पावर आले
मित्रांनो टोटल सहा शेतकरी आपल्या घोडेगाव म्हैस बाजारात आले होते धुळ्यावरून आणि त्यांनी ग्रुप करून मुर्रा म्हैस खरेदी केली. त्यांच्या इकडे शक्यतो जाफर अवेलेबल असतात. तर आता या म्हशी चाललेल्या आहेत बघू शकता हरिओम डेअरी फार्म मार्फत. जर तुम्हाला अशा प्रकारे म्हशी खरेदी करायची असतील तर तुम्ही घोडेगाव म्हैस बाजारात येऊन खरेदी करू शकता. आता सध्या म्हशीचे रेट थोडे तापलेले आहेत, त्या हिशोबाने तुमच्या हिशोब जसा बसेल त्या हिशोबाने येऊन खरेदी करा. कॉन्टॅक्ट नंबर स्क्रीनवरती दिलेला आहे मी, नक्कीच खरेदी करा.
ड्रायव्हर पाहते ड्रायव्हर पाहते मालक पाहते मालक पाहते तो काय कसं लग्न करावं तो पोरगी पाहावं तुला याला पोरगी पाहायला लावली याच्या बापाने मला बारा भाकरी खातोय तू आणि भाकरी बारा खातोय. काय त्याला शेपूट बिरगळे होतो. अरे बघ. अरे आधी ध्यान.
हा नंतर या की.
अरे.